घरकुल योजनांच्या लाभार्थ्यांचे संरक्षण ग्रामपंचायत अधिकाऱ्यांकडून योग्य प्रकारे न झाल्याने प्रहार शेतकरी संघटनेने नांदगाव पंचायत समितीच्या छतावर आंदोलन छेडले. तालुका अध्यक्ष संदीप सूर्यवंशी यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या आंदोलनात प्रशासनाचा तीव्र निषेध करण्यात आला. ग्रामसेवकांना एक एप्रिल रोजी फेस मॅपिंगद्वारे लाभार्थ्यांचे सर्वे करण्याचे आदेश देण्यात आले होते. मात्र फक्त नव्याण्णव सर्वेच पूर्ण झाल्याचे समोर आले आहे. यामुळे तालुका घरकुल योजनेपासून वंचित राहणाऱ्यांची शक्यता निर्माण झाली आहे. प्रहारने लेखी आश्वासनाच्या मागणीस जोर दिला. अखेर विस्तार अधिकारी देवरे, महाले व आसान यांनी लेखी आश्वासन देत आंदोलन मागे घेण्याची विनंती केली. प्रलंबित संरक्षण प्रलंबित सर्वेक्षण तातडीने पूर्ण करण्याच्या सूचनाही देण्यात आल्या. प्रहारने ग्रामपंचायत अधिकाऱ्यांच्या दिरंगाईवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
प्रहार शेतकरी संघटनेने पंचायत समिती कार्यालयाच्या छतावर जाऊन आंदोलन केलं. सन्माननीय देवरे साहेबांनी त्याबाबतचं लेखी आश्वासन दिले की येत्या दोन दिवसामध्ये हा सर्वे आम्ही जितका होईल तितका आम्ही पूर्ण करायला लावू, परंतु हा दोन दिवसात सर्वे होणं शक्य नाही, कारण ह्या दोनच दिवसापासून ही ग्रामसेवक मंडळी तालुक्यातील कामाला लागली आहे. आणि सर्वप्रथम ज्या तालुक्यामधील ज्या दोन ग्रामसेवकांनी हा सर्वे एकदम इमानदारीने केला आहे की त्यांना गरिबांबद्दल आत्मीयता आहे, अशा ग्रामसेवकांनी तो केला आहे. एक साळुंके भाऊसाहेब म्हणून आहे गोंडेगावचे आणि एक मिलिंद मिलिंद सोनवणे आहे, त्यांचा प्रत्येकी पन्नास आहे. एक असे दोघां मिळून नव्याण्णव झाले. तालुक्यामध्ये नव्याण्णव सर्वे जर दोन ग्रामसेवक जर करता तर बाकी ग्रामसेवक का झोपा काढता का? इकडं नांद फक्त यायचं, दोन तीन गावं असतात त्यांच्याकडं, एका गावात विचारलं की आम्ही दुसऱ्या गावात आहे, दुसऱ्या गावात विचारलं की तिसऱ्या गावात आहे, कुठलाही त्यांना गरिबांबद्दल तळमळ नाही आहे. या घरकुल प्रधानमंत्री आवास योजना घरकुल योजनेचा टप्पा क्रमांक दोन याचं मोठ्या उत्साहात शासनाने लोकप्रतिनिधींनी उद्घाटन केलं. याचा पुरेपूर लाभ मिळावा म्हणून लोकप्रतिनिधी प्रयत्न करतात. या तालुक्याचे सन्माननीय आमदार साहेब सुहासअण्णा कांदे यांनी मोठ्या प्रमाणात प्रयत्न करून गावातील प्रत्येक गरजू लाभार्थ्याला घर मिळावं अशी त्यांची अपेक्षा आहे. परंतु लोकप्रतिनिधींनी ह्या योजना राबव आणायच्या एवढ्या मेहनतीने आणि त्याच्यावरती हे शासकीय कामचुकार कर्मचारी काम करत नसल्यामुळं पाणी फिरतं. कारण जर समजा दोन ग्रामसेवक सर्वे करता आणि बाकी करत नाही तर मग याचा अर्थच तो होतो की उद्या जर समजा एखाद्या गावामध्ये जर सर्वे झिरो दाखवला गेला आणि कालांतराने जसं हागणदारीमुक्त गाव झालं त्याचप्रमाणे घरकुल मुक्त हे गाव शासन जाहीर करेल. याच्यापासून होणारं जे नुकसान आहे याची जबाबदारी सर्वस्वी या तत्कालीन जे ग्रामसेवक आहे या ग्रामसेवकांची राहील. यदा कदाचित शासनाने जर समजा एक्सटेन्शन दिलं तर अजून यामध्ये सर्वे वाढू शकतो. इतर तालुक्यांमध्ये पाच हजार सहा हजार असा सर्वे झाला आहे. आपल्या तालुक्यामध्ये फक्त साडेआठशे या कालपर्यंतचा डिटेल्स आहे या, आणि ह्या शासकीय डिटेल्स आहे, ह्या कुठल्या फेक डिटेल्स नाही आहे. म्हणून माझी सन्मान्य साहेबांनाही विनंती राहील, साहेब याची तुम्ही दखल घ्या. गटविकास अधिकाऱ्यांना काय फरक पडतो नाही पडत त्यांच्याशी आम्ही बोललो, त्यांना काही फरक पडलेला दिसत नाही. या उलट मी सन्माननीय मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनाही विनंती करेल, अशा कामचुकार कर्मचाऱ्यांना तुम्ही जिल्हा परिषदेमार्फत शोकास नोटीस काढून यांचं यांनी ज्या काळात काम केलेलं नाही यांचं वेतन वेतन कट करा तुम्ही, हे तर मी सांगेल तुम्हाला यांना, कारण गोरगरिबांबद्दल ज्या कर्मचाऱ्याला जाण नसेल अशा कर्मचाऱ्यांचं तुम्ही वेतन कट करून सर्वसामान्यांना न्याय द्या, हीच आमची मागणी राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार.
Maharashtra twenty four news channel, Nandgaon.